इमारती जे रेरा प्रकरण झाला होता त्यामध्ये KDMC मध्ये जेव्हा माहिती पडली तेव्हा 22 मध्ये आपण FIR नोंदवलेला आहे आणि ठाणे कमिशनरेट अंतर्गत EOW wing मार्फत याचे तपास सुरू आहे. या दरम्यान एक रिट पिटिशन झाला होता. या रिट पिटिशनच्या अनुषंगाने कोर्टाने आदेशित केलं होतं की हे जे बिल्डिंग्स आहेत त्यांच्यामध्ये योग्यरित्या कारवाई करून आपल्याला ते डेमॉलिश करायची आहे. आपण मागच्या एक वर्षामध्ये या 65 पैकी 10 इमारती जे आहेत ते डिमॉलिश केलेली आहे. त्यामध्ये 6 टोटली डिमॉलिश केले आहेत आणि 4 पार्टली डिमॉलिश केले जिथे पार्टली रहिवास होता. यापैकी 5 जे इमारत आहे ते KDMC क्षेत्राचे बाहेरचे आहेत आणि 3 इमारत अस्तित्वातच नाही आहे. ते दुबार नोंद आणि काम ना सुरू झाल्यामुळे त्यांचं नाव आलं होतं. आता 47 इमारती अशा आहेत जिथे रहिवास आहे आणि जिथे कोर्टाने आदेशित केलं आहे की ते पण डिमॉलिश करायचं. तर त्या अनुषंगाने रितसर कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आपली प्रोसिजर सुरू झालेली आहे. इन the mean time काही लोक इंटरिम रिलीफसाठी हायकोर्टात गेले होते, त्यांना काही कालावधीसाठी इंटरिम रिलीफ सुद्धा कोर्टाने दिला होता. त्या लोकांची आता परत एक मागणी आहे की ते सुप्रीम कोर्टला जात आहेत. तर या लीगल अवस्थामध्ये जे काही पर्याय ज्या माणसांकडे उपलब्ध आहे त्यांनी त्यांचे चॉईसने तिकडे जावं. त्यांना सगळ्या प्रकारची फ्रीडम्स असतात, त्याच्यामध्ये आमच्याकडनं काही रोल नसणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत असं काही विषय येत नाही तोपर्यंत न्यायालयाचे जे निर्देश असतील त्याच्या अनुषंगाने पुढील कारवाई महानगरपालिकेमार्फत सुरू आहे.
सर, कल्याण डोंबिवलीच्या बाबतीत हायकोर्टाने एक निर्णय दिलाय, मात्र त्याचा फटका कल्याण डोंबिवलीच्या बाबतीत, घरांच्या बाबतीत मोठा घोटाळा समोर येतोय.
असं आहे, त्या संदर्भात मी स्वतः बैठक घेतो आहे. एकीकडे जे खरे गरजू लोक आहेत यांना कसं प्रोटेक्ट करता येईल, आवश्यकता पडली तर त्याकरता आम्ही सुप्रीम कोर्टात देखील जायला तयार आहोत. सन्मान्य आमचे जे तिथले आमदार आहेत त्यांनी, आमचे जे आता प्रदेशाचे अध्यक्ष देखील आहेत रवींद्र चव्हाण यांनी मला ती पूर्ण घटना लक्षात आणून दिलेली आहे. आणि या संदर्भात पोलिसांनाही मी सांगितलेलं आहे की ज्या बिल्डरने हा खोटेपणा केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करा आणि जे लोक जेन्युइन बायर्स आहेत, सगळे जेन्युइन बायर्स नाहीत पण मोठ्या प्रमाणात जेन्युइन बायर्स आहेत, तर त्या संदर्भातली सगळी माहिती मी तिथल्या कमिशनरकडनं घेतलेली आहे. आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टात जाऊन देखील त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल, कारण आता यातल्या काही इमारती सरकारी जमिनीवर बांधल्या आहेत, त्यामुळे आता त्याला कसं काय नियमित करायचं हा प्रश्न आहे. जिथे काही नियम तोडून बांधलेला आहे तिथे आपल्याला नियमाचं प्रशमन करून त्या ठिकाणी मान्यता देता येईल, या संदर्भात आम्ही लक्ष घालतो. आणि सामान्य माणसाला आणि जो जेन्युइन आहे, ज्याची खरोखर फसवणूक झाली आहे त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल असा आमचा प्रयत्न असेल.
मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष असताना उपमुख्यमंत्र्यांकडून एक वैद्यकीय कक्ष स्थापन केला जातोय, समांतर अशा गोष्टी
याच्यात काही चुकीचं नाही. मी देखील उपमुख्यमंत्री असताना एक वैद्यकीय कक्ष चालवायचो.
वैद्यकीय कक्ष याकरता आपण चालवतो की त्यातनं काही कॉर्डिनेशन करता आलं पाहिजे. मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, यांच्याकडे केसेस येत असतात. त्यामुळे उपमुख्यमंत्री यांनी जर वैद्यकीय कक्ष सुरू केला असेल त्यात काही गैर नाही.